वंचितची भाजपशी छुपी युती? दोन हजार एकोणीसला वंचितमुळे आघाडीचे आठ उमेदवार पराभूत? दोन हजार चोवीस मध्येही इतिहासाची पुनरावृत्ती. महाविकास आघाडीतून बाहेर पडत वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा निवडणुकीसाठी आतापर्यंत तब्बल पंचवीस उमेदवार मैदानात उतरवलेत. अकोल्यातून वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर स्वतः लोकसभा निवडणूक लढवत आहेत. भाजप विरोधात तिसरी आघाडी उभी करण्याचा दावा वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी केलाय. मात्र प्रत्यक्षात वंचितच्या उमेदवारांचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो अशी शक्यता आहे. वंचित आणि भाजपची छुपी युती झाल्याची चर्चाही या निमित्तानं सुरू झाली आहे. पुण्यामध्ये वसंत मोरेंना वंचितनं उमेदवारी दिली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांचं भवितव्य धोक्यात आलंय. शिरूरमध्ये मंगलदास बांदल यांना वंचितनं मैदानात उतरवल्यानं राष्ट्रवादीच्या अमोल कोल्हेंना दगाफटका होऊ शकतो. संभाजीनगरमध्ये अफसर खान आणि धुळ्यात अब्दुल रहमान असे दोन मुस्लिम उमेदवार वंचितनं दिलेत. त्याचा फटका मविआ उमेदवारांना बसू शकतो. सोलापूरमधून राहुल गायकवाड, हिंगोलीतून डॉक्टर बी डी चव्हाण, वर्ध्यातून राजेंद्र साळुंखे आणि परभणीतून बाबासाहेब उगळे यांच्यामुळे मविआ उमेदवार अडचणीत येऊ शकतात. नाही म्हणायला कोल्हापूर आणि नागपूरमध्ये वंचितनं काँग्रेस उमेदवारांना उघड पाठिंबा जाहीर केलाय. सांगलीमध्ये प्रकाश शेंडगेंना समर्थन दिलंय, तर बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंच्या विरोधात उमेदवार उभा न करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र वंचितच्या उमेदवारांमुळे राज्यातील अनेक मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी विरुद्ध वंचित अशी तिरंगी लढत रंगणार आहे. त्याचा अप्रत्यक्ष लाभ भाजप आणि महायुतीच्या उमेदवारांना होण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसमध्ये वंचितनं एमआयएमसह अठ्ठेचाळीस उमेदवार उभे केले. त्यात संभाजीनगरमधून एमआयएमचे इम्तियाज जलील हे एकमेव खासदार विजयी झाले. प्रकाश आंबेडकरांसह वंचितच्या सर्वच्या सर्व उमेदवारांचा पराभव झाला. त्यावेळी सतरा मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांनी ऐंशी हजाराहून अधिक मतं मिळवली. सोलापुरात प्रकाश आंबेडकरांनी एक लाख सत्तर हजार तर अकोल्यात दोन लाख सत्तर हजार मतं घेतली होती. तर सांगलीमध्ये गोपीचंद पडळकर यांनी तीन लाख मतं मिळवली. उस्मानाबाद, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, गडचिरोलीतही वंचितची कामगिरी चांगली होती. मात्र या मतविभाजनाचा फटका काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला झाला तर फायदा भाजपला झाला. वंचितमुळे आघाडीचे उमेदवार पडल्याचा आरोप केला जातो. नेमका हाच प्रश्न झी चोवीस तासच्या ब्लॅक अँड व्हाईट कार्यक्रमात विचारण्यात आला तेव्हा प्रकाश आंबेडकरांनी काय उत्तर दिलं, तुम्हीच पहा.
ते हारलेल्या जागा सुद्धा शेअर करायला तयार नव्हते.
आणि त्याच्यामुळे नाईलाजाने आम्हाला कॉन्टेस्ट करावं लागलं.
नाही, पण तुम्ही
त्या कॉन्टेस्टमध्ये त्यांनी नंतर आमच्यावरती आरोप केले की आम्ही त्यांच्या सीट पाडल्या, पण तीन ठिकाणी आम्ही असताना सेकंड पोझिशनवरती होतो. आम्ही आरोप नाही केला की तुमच्यामुळे आम्ही असताना पडलो.
आघाडीमुळे वंचितचे उमेदवार पडल्याचा उलटा दावा आंबेडकर करतात. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत जुन्याच इतिहासाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वंचित ही भाजपचीच बी टीम असल्याचा पुन्हा आरोप करण्यात येतोय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.